Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त गायत्री महायज्ञ. मुरारजी पेठ येथील श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कोटी गायत्री महायज्ञाची पूर्णाहुती मंगलमय वातावरणात करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी शेकडो महिला, पुरुष भाविक यांनी मोठी गर्दी केली होती. प्रारंभी सकाळी श्री गणेशा पूजनाने धार्मिक विधींना प्रारंभ झाला. यानंतर मृत्तिका पूजन, मुख्य देवता स्थापन, नवग्रह पूजन, ब्रह्मादी मंडळ देवस्था स्थापन करण्यात आले. यानंतर गायत्री होम करण्यात आला. त्याचबरोबर पंचामृत अभिषेक, महापूजा, नैवेद्य, हस्तोदक विधीही पार पडले. मुरलीधर आचार्य आद्य गुरुजी यांनी पुरोहित्य केले. या कार्यक्रमास माजी आमदार रविकांत पाटील, माजी महापौर महेश कोठे, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, राजू हौशेट्टी, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे आणि विजापूरहून आलेले उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते.